कागल तालुक्याच्या राजकारणाला मंगळवारी कलाटणी मिळाली. कट्टर राजकीय विरोधक हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी नगर परिषद निवडणुकीसाठी युती केली. त्यानंतर आज कागलच्या प्रभाग क्रमांक 9 ब मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आणि नामदार हसन मुश्रीफ यांच्या स्नुषा सेहरनिदा नवाज मुश्रीफ बिनविरोध निवडून आल्या. या प्रभागातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार नूरजहां नायकवडी आणि अपक्ष उमेदवार मोहदबी शेख यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे मुश्रीफ यांच्या सूनबाईंचा विजय निश्चित झाला. त्यानंतर मुश्रीफ समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. दुसरीकडे दबाव तंत्राचा वापर करून अन्य दोन उमेदवारांना माघार घ्यायला लावल्याचा आरोप हमीदवाडा कारखान्याचे संचालक महेश घाटगे यांनी केलाय. त्यामुळे कागलच्या राजकारणात आता माजी खासदार संजय मंडलिक संघर्षाच्या भूमिकेत असणार आहेत. आजवर ज्यांनी एकमेकांच्या विरोधात अनेक पत्रकार परिषदा घेतल्या, त्याच नामदार हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांनी मंगळवारी संयुक्त पत्रकार परिषद घेत राजकीय संघर्षाला विराम दिला. त्यानंतर मंगळवारी नगरपालिका निवडणूक प्रक्रियेतील उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया पार पडली. तर आजपासून अर्ज माघार घेण्यास सुरुवात झाली. कागलमधील प्रभाग क्रमांक 9 ब प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि छत्रपती शाहू आघाडी युतीच्या उमेदवार सेहरनिदा नवाज मुश्रीफ आहेत. तर शिवसेना शिंदे गटातून नूरजहां निसार नायकवडी आणि अपक्ष उमेदवार म्हणून मोहदबी अब्दुल रशीद शेख निवडणूक रिंगणात होत्या. पण आज अचानक शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार नूरजहां नायकवडी आणि अपक्ष उमेदवार मोहदबी शेख यांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे नामदार हसन मुश्रीफ यांच्या सूनबाई सेहरनिदा नवाज मुश्रीफ बिनविरोध निवडून आल्या. सेहरनिदा या नामदार हसन मुश्रीफ यांचे बंधू अनवर मुश्रीफ यांच्या स्नुषा आहेत. अर्ज माघारीच्या पहिल्याच दिवशी मुश्रीफ गटाला यश मिळालं आणि मुश्रीफ समर्थकांनी कागल शहरात फटाक्यांची जोरदार आतषबाजी केली. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक गटाला धक्का बसला असून यापुढे कागलमध्ये पुन्हा एकदा मंडलिक विरुद्ध मुश्रीफ असा संघर्ष उद्भवू शकतो. दरम्यान दोन्ही उमेदवारांवर दबाव तंत्राचा वापर करून उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावला असा आरोप हमीदवाडा साखर कारखान्याचे संचालक महेश घाटगे यांनी केलाय. त्यामुळे कागलमधील राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे.